पुण्यात मेट्रो आली म्हणून आम्ही निघालो आहे. खूप दिवसापासून इच्छा होती मेट्रोमध्ये फिरण्याची. मग आम्ही स्टेशनला आलो. स्टेशनला गर्दी तर नेहमीच असती, पण नक्की मेट्रोचं कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहे काही माहीत नव्हतं. मग स्लायडिंगच्या पायरीनी वर आलो, पण सवय झाली आता, काय वाटत नाही. अगोदर भीती वाटायची, सवय झाली आता. मग तिकीट आहे, ज्या बाजूला तिकीट आहे ना, मग आम्ही त्या बाजूला गेलो मेट्रोचं तिकीट काढण्यासाठी. मग मेट्रो स्टेशनपासून कुठपर्यंत जाते हे पाहिलं. मग ते म्हणले तुम्ही कोर्टाजवळ उतरा आणि तिथून परत दुसरी मेट्रो धरा हिंजवडीपर्यंत. अशा प्रकारे आम्ही प्रवास केला. कधीतरी एक वेगळं, एक नवीन काहीतरी बरं वाटतं तेवढंच, म्हणून आम्ही गेलो आणि भारी वाटलं, छान वाटलं. लोकांची धावपळ चालू होती, प्रवास करत होते लोक. आपण काहीतरी पाहतो वेगळे. काही टेन्शनमध्ये दिसत होते, काही आनंदी होते, काही जण फिरायला चालले होते, काही जण देवदर्शनाला चालले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर असे वेगळे वेगळे हावभाव दिसत होते. ते पाहून मनाला खूप छान वाटले. खरंच प्रवास हा ना जीवनातला एक आनंदाचा क्षण आहे आपला. आणि प्रवास अधूनमधून करत जावा तुम्ही पण, खरंच तीर्थयात्रेला जात जावा आणि गार्डनमध्ये फिरायला जात जावा. आपल्या इथं पुण्यात मेट्रो आली, कधी कधी मेट्रोमध्ये सुद्धा जात जावा तुम्ही. हे बघा, आम्ही आता तिकिटाच्या ठिकाणी आलोय, पण आम्हाला काहीच माहीत नव्हतं. आम्ही विचारत विचारत आलोय तिथं. आणि इतकं स्वच्छ आहे ना मेट्रोचं स्टेशन, खूप स्वच्छ आहे. आणि विशेष म्हणजे तिथं एकही वस्तू तुम्हाला पडलेली दिसणार नाही. आणि खायची वस्तू पण एकदम पॅकिंग घेऊन जायची आणि खायची वस्तू तिथंच खायची. स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर बसून खायचं नाही. आणि तिथं एकसुद्धा भिकारी नाही, आजूबाजूला चहाच्या टपऱ्या नाही की असं वडापाव चहा वगैरे काही विकणारे दिसणार नाही. एकदम स्वच्छ, इतकं छान वाटलं ना मेट्रोचा प्रवास. स्वच्छता बघूनच छान वाटलं, खूप स्वच्छता. आणि तिथं अक्षरशः कुणाला थुंकायला पण द्यायचे नाही, जरी कुणी थुंकलं तर त्याला दंड आहे. आणि पाणी प्यायची तर खूप छान व्यवस्था होती, मला खूप मज्जा आली म्हणून मी असं प्रकारे पाणी पिलं. तिथं लिहिलं होतं, वर पोस्टर लावलं होतं की अशा प्रकारे पाणी प्यायचं, म्हणून मी तशा प्रकारे पाणी पिलं. चला मग तिकडून एक अशीच मेट्रो येत होती, व्हिडिओ काढला एक. तर आम्हाला काय झालं माहिती आहे का, आम्ही असं टाइमपास केला का नाही, तर आम्हाला ना 3 तिकीटं होती, तर 3 तिकिटापैकी एका तिकिटाला आम्हाला पेनल्टी लागली 10 रुपये. म्हणजे तिथं तुम्ही ना टाइमपाससुद्धा करायचा नाही.
आणि जेव्हा आम्ही स्टेशनवर आलो ना तेव्हा आम्हाला वाटलं ही काचेचीच भिंत आहे वाटलं पहिल्यांदा बरं का. परत ती एक दरवाजा उघडला आणि त्याच्यामध्ये परत पलीकडे मेट्रो होती, परत मेट्रोचा दरवाजा उघडला. एवढी सिस्टीम छान आहे, एवढं आवडलं, कारण मी कधीच पाहिलं नाही, त्याच्यामुळे मला एखाद्या वेळेस नवल वाटत असेल, पण खूप छान वाटलं आणि खूप भारी वाटलं आणि खरंच आनंद वाटला. मेट्रोची माझी इच्छा पूर्ण झाली मेट्रोमध्ये बसायची. मग घरून आम्ही लवकर निघालो होतो नाश्ता करून जाईपर्यंत. मग आम्ही स्टेशनवर उतरल्यानंतर आम्हाला थोडीशी भूक लागल्यासारखी झाली. मग असं काही नाही, आणखीन आम्ही पुढे गेल्यानंतर काहीतरी खाणार होतो, पण माझ्यासोबत माझे मिस्टर होते. त्यांना असं कुठे गेलं ना तर बरोबर त्यांना भूक लागते. आणि मेट्रोला कसे दोन दोन दरवाजे असल्यामुळे विशेष वाटतं. चला मग इथं दिसला आम्हाला बर्गर. आम्ही बर्गर शक्यतो कधी खात नाही, पण इथं बर्गर घेतला. तर बर्गरची टेस्ट एवढी चांगली होती आणि गरम गरम होतं बर्गर, त्याच्यामुळं म्हणलं आम्ही पण इथं बर्गर खाऊया. मग आम्ही बर्गर घेतले आणि बर्गर खरंच खूप, मी कधी खात नाही पण मला आवडला बर्गर. खूप गरम गरम होता बर्गर, मस्त बर्गरचं टेस्ट घेऊन आणि एन्जॉय करत मेट्रोच्या अशा प्रकारे आम्ही प्रवास केला. कधी कधी आपल्याला ना आपण राहतो त्या सिटीमध्ये, गावामध्ये बोर झालं, कंटाळा आला तर असं आपण कुठंतरी फिरायला जाऊ शकतो. जरी लांब नाही गेलो तरी गावातल्या गावात पण जाऊ शकतो. आम्ही गावाकडे कसं कुठं बाहेर जरी जायचं तर आम्ही गावात चाललो असं म्हणायचं. इथं कसं म्हणतात आम्ही सिटीमध्ये चाललो, कारण आपण राहतो ते एक गावच असतं ना, त्याच्यामुळं असं म्हणतो. हा बर्गर खूप छान होता. आणि प्रत्येक ठिकाणी असे स्लायडिंगच्या आम्हाला पायऱ्या भेटल्या. आणि जेव्हा आम्ही कोर्टाजवळ उतरलो मेट्रोमधून आणि हिंजवडीला महानगरपालिका आम्हाला जायचं होतं, तर त्या कोर्टाजवळ उतरल्यानंतर आम्हाला 4 स्टेप चढायला लागल्या अशा. मी आश्चर्य केलं. आणि उंचचे उंच होते हे पायऱ्या, इतकं भारी वाटलं ना. मला वाटलं एक चढलं की पुढचं प्लॅटफॉर्मही येईल, पण तसं नाही. असे 4 स्टेप चढले. ते पण एका मुलीला विचारलं, अगं कुणीकडं जायचं, कसं जायचं? तिनं म्हणली काकू असे 4 स्टेप चढायचे आहेत. म्हणली चला मी पण चालले. मी 4 स्टेप? हो म्हणली. असे 4 स्टेप वर चढल्यानंतर मग आपल्याला वर जायला येतो म्हणली. आणि मी पण पहिल्यांदा आलते म्हणली, मला पण कन्फ्यूज झालं म्हणली. मी म्हणलं आम्ही पण पहिल्यांदाच आलो गं म्हणलं. आणि ह्या बाईला चढता येत नव्हतं वर, तर खूप मज्जा आली, म्हणजे हसायला आलं आम्हाला पण असंच होतं नवीन नवीन.
त्यांना भीती वाटायली.
शेवटी ती चढली का नाही माहीत नाही, पण तिला चढताच आलं नाही वर. मग ते म्हणाले, तिथले गार्ड म्हणाले तुम्हाला येत असलं तर जावा, नाही तर जाऊ नका, पायऱ्यानी नाही तर लिफ्टनी जावा म्हणाले.
सगळी सोय होती, लिफ्ट होती, पायऱ्या होते. हे बघा, असे दोन दोन दरवाजे असल्यामुळे कन्फ्यूज होत होतो. आम्हाला वाटलं हा तर भिंतच दिसायला लागली, म्हणजे पहिल्यांदा गेलतो ना आम्ही. बघतो तर काय या भिंतीच्या पण पलीकडे मेट्रो होती. जेव्हा हे भिंतीचा दरवाजा उघडतो आणि हे बघा आता भिंतीचा दरवाजा उघडल्यानंतर मग मी मेट्रोचं दरवाजा उघडतो. इतकं भारी सिस्टम केली ना, इतकं आवडलं मला, इतकं खूप छान वाटलं. आणि बघा नंतर मग मेट्रोचा दरवाजा उघडला. मग गेलो आम्ही पटकन आतमध्ये. आम्हाला वाटायला पटकन दरवाजा बंद होते काय की, म्हणून आम्ही पटपट आत गेलो. पण एक सेकंद थांबतेत गाडी, काहीतरी 10-15 सेकंद थांबती मेट्रो. मग तिथं जागा आहे काय की म्हणून बसायला गेले, पण तेवढ्यात कुणीतरी येऊन बसले. चला म्हणलं आपल्याला थोड्या वेळ तरी जायचं, एन्जॉय करायचं म्हणून उभे राहिलो. मग एक आम्ही थोडंसं व्हिडिओ काढला दोघांचा. कधी पण माझे मिस्टर येत नाही नवरा बरोबर, पण ह्यावेळेस आले. मग चला म्हणलं त्यांना पण घेतलं व्हिडिओमध्ये. आता जरा जरा यायला लागलेत माझ्यासोबत व्हिडिओमध्ये, त्यांना पण आवडायला लागले आणि थोडं स्मित हास्य पण करायला लागलेत, नाहीतर अगोदर येतच नव्हते. ए तुझं तू काढ मला म्हणायचे. शेजारी सगळेजण मोबाईलमध्ये बघण्यामध्ये बिझी होते. कोणी उभारलं होतं, कोणी बसायला जागा मिळाली बसले होते, कोणी बाहेर खिडकीतून, उंच असते ना मेट्रो, तर खूप सुंदर असं दृश्य दिसत होतं बाहेर खिडकीतून, ते पाहत होते. कोणी काहीतरी आपले घरगुती बोलत होते, कोणाचं काय काय प्लॅन चालला होता, आता कुठं जायचं असं चाललं होतं विषय कोणाकोणाचा. कसं असतं ना प्रवासामध्ये आपल्याला वेगळे वेगळे चेहरे दिसतात आणि वेगळे वेगळे लोकांचे चेहऱ्याचे हावभाव बघून येतात, अरे हे काय तर वेगळंच बोलायला लागलेत. मग एक व्हिडिओ पण काढला मी तिथं, रील्स काढले आणि त्याच्यावर नंतर मग सॉंग्स टाकले. तुम्ही पण जावा फिरायला, तुम्हाला पण आवडेल नक्कीच. लांबून मेट्रो येत होती, मग तिथं मध्येच ना ते ह्या प्लॅटफॉर्मवरनं म्हणजे ह्या रुळावरून त्या रुळावर जाते. मला ते व्हिडिओ घ्यायचा होता, मग मी ते घेतला व्हिडिओ. इथं आल्यानंतर ते चेंज होते, ते लांबूनच होत नाही चेंज, एकच असते. इथं आले ना जेव्हा प्लॅटफॉर्मवर तेव्हा ती दुसरीकडे जाते, म्हणून मी हा व्हिडिओ घेतला. परत आम्हाला स्लायडिंग चढायचं, किती स्लायडिंग आहेत, खूप आहेत.
मेट्रो मध्ये बसून हौस फिटली आमची. आता आम्ही घरी चाललोय, पण आता चहा वगैरे पिणार आहे, परत येणार आहे, परत मेट्रो मध्ये बसून जाणार आहे आम्ही. मेट्रोत बसायची हौस फिटली आली आमची.
मेट्रोमध्ये एक चक्कर मारली आता हिंजवडीपर्यंत. आता वापस निघालो बघा. मज्जा आली, भारी वाटलं मेट्रोमध्ये प्रवास केला, कारण मेट्रोमध्ये जायची खूप इच्छा होती माझी, पण ती वेळच येत नव्हती. चला म्हणलं आज संडे जाऊन येऊया.